तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टोरी म्युझिक AK या चॅनलमध्ये. तर चला, एक तुमच्या भेटीसाठी एक नवीन तारपा म्युझिक हा अपडेट घेऊन आलेला आहे आपल्या स्टोरी म्युझिक AK या यूट्यूब चॅनलवरती. तर हा प्रस्तुत करत आहे यावर्षी सर्वात जबरदस्त आणि ट्रेंडिंग ब्रँड म्युझिक महेश उंबरसाडा या ऑफिशियल चॅनलवर तुम्हाला हा फुल तारपा बघायला भेटेल. तर हा तारपा रॉकी स्टार बँड सर्वांनी बघितला असेल, यूट्यूबवरती अवेलेबल आहे. तर रॉकी स्टार बँड यांनी वाजवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मुख्य कलाकार आहेत ते मित्रांनो महेश उंबरसाडा आणि लक्ष्मी सातवे. आणि जी म्युझिक मिक्सिंग केलेली आहे ती बॅकग्राऊंड म्युझिक ती महेश महाले आणि जी व्हिडिओग्राफी केलेली आहे ती आशिष गणेशकर. आणि मित्रांनो, या गाण्याचा थंबनेल बनवलेला आहे जो बॅनर तो महेश कदम, सॉरी मित्रांनो, जयेश कदम, जे की काफी बेस्ट थंबनेल बनवलेला आहे. तर तुम्ही बघितला नसेल तर लवकरात जाऊन आपल्या महेश उंबरसाडा या ऑफिशियल चॅनलवर तुम्हाला झक्कास तारपा हा फुल तारपा बघायला भेटेल. तर लवकरात जाऊन बघा आणि आपल्या व्हिडिओ आवडल्यास आपल्या स्टोरी म्युझिक KK या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय.